Shriram Seva Mandal kalyan शहराच्या वतीने शिव कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. kalyan पूर्वेतील शिवमंदिर श्रीकृष्णनगर येथून या कावड यात्रेला सुरुवात करण्यात आली. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक, चक्की नाका, शिवमंदिर, कोळसेवाडी पोलीस स्टेशन, श्रीराम चौक, नेताजी चौक, कैलास कॉलनी मार्गे अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिरात या कावड यात्रेचा समारोप करण्यात आला. बजरंग दलाचे kalyan जिल्हा संयोजक राजन चौधरी, भाजपा महिला जिल्हाध्यक्षा रेखा चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीराम सेवा मंडळाचे अध्यक्ष अतिश चौधरी, उपाध्यक्ष जितू गुप्ता, खजिनदार लालजी दुबे, सचिव राजू वाकोडे आदींनी या शिव कावड यात्रेचे यशस्वी आयोजन केले. या यात्रेत समाजसेवक संदीप क्षीरसागर, सोनी क्षीरसागर आदींसह kalyan पूर्व परिसरातील सनातन प्रेमी शिवभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी शिवभक्तांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. Bureau report, Janshakti, Kalyan.